Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. खेरवाडी, तालुका निफाड. डीजेच्या गजरात व डोळ्यात पाणी असा पार पडला निरोप समारंभ. PM Shri जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खेरवाडी येथे आज निरोप समारंभ यशस्वीरित्या संपन्न. माननीय श्री हर्षल पाटील सर, बोराडे मॅडम आणि कोकंदे मॅडम यांचा निरोप समारंभ अत्यंत हृदयाला भिडणारा ठरला. आयोजित कार्यक्रमात गावकऱ्यांनी आणि शाळेतील विद्यार्थ्यांनी अपार प्रेम आणि कृतज्ञतेची भावना व्यक्त केली. कार्यक्रमादरम्यान सर आणि मॅडम यांच्या कार्याची, शैक्षणिक उपक्रमातील सक्रिय सहभागाची आणि मुलांप्रती असलेल्या प्रेमळ स्वभावाची सर्वांनी स्तुती केली. अनेक वर्षांच्या सेवेत त्यांनी विद्यार्थ्यांच्या भविष्यात घडवलेले योगदान आणि दिलेले संस्कार यांची उपस्थित मंडळींनी मनापासून आठवण केली. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर शिक्षकांवर कृतज्ञता, आदर, आपुलकी स्पष्ट दिसत होती. कार्यक्रमाचे अभिमानाची बाब म्हणजे हर्षल पाटील सर यांना या वर्षीचा महाराष्ट्र राज्य शिक्षक समिती निफाड शाखेच्या वतीने देण्यात येणारा आदर्श गुणवंत शिक्षक पुरस्कार मिळवून खेरवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवल्याबद्दल सर्वांनी विशेष अभिनंदन केले. सरांच्या 17 ते 18 वर्ष, बोराडे मॅडम 7 वर्ष व कोकंदे मॅडम 7 वर्ष या कार्यालयात सहशिक्षक, विद्यार्थी, पालक, गावकरी यांच्या हृदयात अमूल्य असे स्थान मिळवले. गावकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू तर ओठांवर शिक्षकांविषयीचा अपार आदर दिसत होता. त्यांच्या मार्गदर्शनामुळे शाळेची आणि विद्यार्थ्यांची प्रगती गतिमान झाली असल्याचे वक्त्यांनी नमूद केले. बदली हा शासकीय सेवेतला एक भाग असला तरी या तीनही शिक्षकांनी खेरवाडीकरांच्या मनात कोरलेली प्रेमाची छाप अविस्मरणीय राहील. विशेष उपस्थित मान्यवर सरपंच प्रतिनिधी अरुण संगमनेरे, उपसरपंच कैलास संगमनेरे, ग्रामपंचायत ज्येष्ठ सदस्य सोपानराव संगमनेरे, उमेश पगारे, विजूमामा लांडगे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष दिलीप संगमनेरे, उपाध्यक्ष लांडगेताई कोमल संगमनेरे, बापू संगमनेरे, ज्येष्ठ सदस्य बीजी पाटील, सुभाष आवारे, पुंजाराम आवारे, विकास साबळे, ललित संगमनेरे, रमण परसराम संगमनेरे, मुख्याध्यापिका पाटील मॅडम, शेवाळे सर, वाडगे सर, सातपुते मॅडम सर्वांनी आपले मनोगत व्यक्त केले. शेवटी अध्यक्षांचे भाषण झाले. कार्यक्रम यशस्वी पार पडण्यासाठी विशेषतः वाडगे सर, पाटील मॅडम, सतीश संगमनेरे, डीजेवाला यांनी खूप मेहनत घेतली. शेवटी डीजेच्या गजरात गाण्यावर आनंद घेत विद्यार्थी, शिक्षक, गावातील मंडळींनी हसतमुखाने या तीनही शिक्षकांना निरोप देऊन समारंभ पार पाडला. पाटील सर, बोराडे मॅडम आणि कोकंदे मॅडम यांना पुढील कार्यकाळासाठी सर्वांनी मनपूर्वक शुभेच्छा दिल्यात. त्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आणि यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छांचा वर्षाव करत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. जरी आज निरोप देतो, नाते मात्र न संपते. शिक्षकांचे संस्कार आयुष्यात सावली बनून राहते. तुमच्या प्रत्येक शिकवणुकीत स्वप्नांची वीण गुंफली. खेरवाडी तुम्हाला आठवेल हीच मनापासूनची चाहूल दिली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी ज्योतिताई आहेर, निफाड.
श्री रमेश संगमनेरे. मी इयत्ता पाचवी शिकते. मी आज तुम्हाला पाटील सरांबद्दल काही दोन तीन शब्द सांगणार आहे. आदरणीय मुख्याध्यापक मॅडम, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सर्व मान्यवर, उपस्थित शिक्षकवृंद, पालकवर्ग आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण एका अत्यंत भावनिक क्षणी एकत्र आलो आहोत. आपल्या पीएम श्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे आदर्श शिक्षक हर्षल पाटील सर यांना निरोप देण्यासाठी. ज्ञानदीप तेवत ठेवणारे, शब्दांनी जीवन उजळणारे, ज्ञानदीप तेवत ठेवणारे, शब्दांनी जीवन उजळणारे आदर्श गुरु आम्हाला लाभले, हे आमचे भाग्यच उजळणारे. माननीय पाटील सर यांनी गेल्या 17 वर्षात आपल्या शाळेत केवळ शिक्षकांची भूमिकाच निभावली नाही, तर मार्गदर्शक, मित्र, प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून आमच्यावर एक अमीट छाप सोडली आहे. कधी ज्ञानाचा वर्षाव, कधी अनुशासनाची शिकवण, कधी जीवन मूल्यांचा मोलाचा धडा. सरांच्या शब्दात प्रेम, शिकवण्यात प्रामाणिकपणा आणि वागण्यात आपुलकी असायची. गुरु नसतात, फक्त शिकवणारे ते असतात. मन घडवणाऱ्या त्यांच्या शब्दातून मिळणारे धडे हे आपल्याला आयुष्यभर मार्ग दाखवणारे असतात. सर, तुमच्या बदलीनंतर शाळेला मोठा बदल झाला आहे. तुमच्या अनुपस्थितीत आम्हाला रिकामेपणा जाणवणार आहे. तुमची शिकवण व तुमचे संस्कार आमच्या पुढील वाटचालीसाठी नेहमी मार्गदर्शन करत राहतील. आज आम्ही सर्व विद्यार्थी तुमचे आभार मानतो की तुम्ही आम्हाला विद्यार्थी म्हणून नव्हे तर एक चांगला माणूस म्हणून घडवण्याचा संकल्प केला. निरोप हा शब्द बोलायला कठीण वाटतो, निरोप हा शब्द बोलायला कठीण वाटतो, तरी अशा या अंतरी जिथे जा तिथे फुलू सरांचे कार्य. शुभेच्छा मनापरी, शुभेच्छा मनापरी. आदरणीय सर, तुमच्या पुढील प्रवासासाठी आम्ही सर्व विद्यार्थी मनपूर्वक शुभेच्छा देतो. नव्या टक्क्याने तुम्ही विद्यार्थ्याच्या हृदयात प्रेमाचा दिवा पेटवणार याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. शेवटी शेवटी फक्त एवढं, गुरु दूर गेले तरी त्यांची शिकवण दूर जात नाही. गुरु दूर गेले तरी त्यांची शिकवण दूर जात नाही. म्हणूनच तुम्ही आमच्या आयुष्यात सदैव आमचा उजेड म्हणून राहाल. धन्यवाद. आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.